जिल्ह्यातील मोठी पतसंस्था या नात्यानं कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेनं इतर संस्थांना मार्गदर्शन करावं, असं प्रतिपादन सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर उदयराव जोशी यांनी केलंय. ते दैवज्ञ भवनमध्ये सहकार भारती सांगली जिल्हा पतसंस्था फेडरेशन, सांगली जिल्हा नागरी बँक असोसिएशन यांच्या वतीनं आणि कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेच्या सौजन्यानं आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात बोलत होते. यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांच्या हस्ते उदयराव जोशी यांच्यासह सहकार भारती राष्ट्रीय पतसंस्था प्रकोष्ठपदी निवड झाल्याबद्दल बुलढाणा अर्बन सोसायटीचे सीईओ शिरीष देशपांडे यांचा सत्कार करण्यात आला. तर जैन आर्थिक विकास मंडळाच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर उदयराव जोशी यांच्या हस्ते रावसाहेब पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक सहकारी संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.